नमस्कार, मी अभिनेत्री मोनिका राठी, म्हणजेच Constable Manju या मालिकेतली मंजू. तुमचं स्वागत आहे Marathi Chitrasrushti या चॅनलमध्ये.
तर तुझंही स्वागत. आणि आज जे प्रेक्षक हा व्हिडिओ पाहत आहे, तर आपण मंजूच्या सेटवर नाही तर mulgi pasant aahe या मालिकेच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत आज मंजिरी वाघमारे म्हणजे आपली मंजू आहे. तर मंजू इथं का आली आहे, तिचं कारण काय, याचा एक छोटा रिमाइंडर ती आपल्याला आधी देईल.
मी इथे आली आहे कारण ताराचा मला काल फोन आला होता आणि ती खूपच संकटात आहे, तर तिला संकटातून सोडवण्यासाठी मी त्यांच्या सेटवर आले. तर काय घडतं एपिसोडमध्ये हे तुम्हाला कळेलच.
तर आज तू या सेटवर आली आहे, तर ताराला भेटून आणि इतर सगळ्या टीमला भेटून तुला किती एक्सायटेड वाटतंय?
ॲक्च्युली मी थोडी द्विधा मनस्थितीत होती की नवीन सेट आहे, आपली कोणच लोक नाही, मी एकटी आले इथं, तर कशी टीम असेल, काय असेल. पण खूप छान आहेत लोक, सगळेच छान आहेत, काम करायला मजा आली. असं वाटलंच नाही की नवीन आहेत. खूप लोकांनी मला समजावून सांगितलं, समजावून घेतलं, छान मजा आली काम करायला.
इतका लांब प्रवास करून सुद्धा तू आलीस आणि या महा एपिसोडचा एक तू भाग बनणार आहेस, तर तुला मनापासून तरी कसं वाटतंय आज?
मला खूप छान वाटतं. ॲक्च्युली मला या कलाकारांसोबत काम करायचंच होतं, पण ती संधी इतक्या लवकर आणि झटपट मिळेल असं वाटलं नव्हतं. खूप मजा आली.
तर सध्या आपली जी तारा संकटात आहे, तर तिला वाचवण्यासाठी आपली मंजू शक्तीचा वापर करेल की युक्तीचा?
आता तरी मंजू शक्तीचा वापर करत नाहीये, ती युक्तीनेच वागते. पण कदाचित नंतर तुम्हाला बघायला मिळू शकेल की ती ताकदीने वागतीये की नाही. मंजू ही नेहमी सगळ्यांची मदत करत असते आणि तशीच मदत करायला ती आली आज ताराजवळ. तर ती कशी मदत करते ताराला हे पाहण्यासाठी बघत राहा सोमवार ते शनिवार रोज रात्री 7 वाजता mulgi pasant aahe आणि 8 वाजता Constable Manju, फक्त आपल्या सन मराठीवर. Thank you.